माजी आमदार अनिकेत तटकरे, जिल्हाधिकारी किसनराव जावळे यांनी केली दरडप्रवण तिसे गावाची पाहणी. अधिकारी वर्गांना दिल्या सूचना, ग्रामस्थांची शासनाकडे समस्या सोडवण्याबाबत मागणी. सातत्याने पाऊस पडत असल्यामुळे रोहा तालुक्यातील तिसे गावात दरडप्रवण भागात माती सरकली होती. तिसे गाव दरडप्रवण गाव आहे. सातत्याने दरड पडण्याची भीती गावकऱ्यांवर संकटाचे सावट असल्याने माजी आमदार अनिकेत तटकरे, जिल्हाधिकारी किसनराव जावळे, प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवल, तहसीलदार किशोर देशमुख, गटविकास अधिकारी शुभदा पाटील यांनी पाहणी केली. यांनी प्रत्यक्ष दरडप्रवण भागात जाऊन पाहणी केली आहे. त्यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी आमदार अनिकेत तटकरे यांनी या गावचा पुनर्वसनबाबत चर्चा केली, परंतु या ठिकाणी संरक्षण भिंत बांधावे अशी भूमिका मांडली. येत्या 15 ऑगस्टपर्यंत ही समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावे असं सांगितलंय. गावची सुरक्षा दृष्टीने उपाययोजना करण्याची यावेळी मागणी केली आहे. 2021 पासून आम्ही सातत्याने या समस्याबाबत शासन दरबारी पाठपुरावा केल्याचं यावेळी ग्रामस्थांनी सांगितलंय. गावातील ग्रामस्थ पावसाळ्यात गावातील देवळात आश्रय घेत असल्याचं सांगितलंय. यावेळी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ जमले होते.
काय ही माती येते, पाऊस पडल्यानंतर आमच्या जीवाला जाम भीती असते, कारण का आमचा जीव घाबरून जातो. आम्ही मुठीत धरून शिनी राहतो आणि नंतर मग जर पाऊस जास्त झाला तर आम्ही बाहेर जातो. मग आता एकदम जर पाऊस धस आला, माती आली आणि चुकून जरी वाटणातमध्ये असलो तरी माणसाला एवढा कळत नाही, वादळ वारा सुटतो. मग वादळ वाऱ्यामध्ये काही माणसं दरवाजा बंद करून शिनी बसतात, बाबा चला बसू दे, पण ही एवढी जर माती यायला लागली तर आम्हाला किती त्रास होतोय. मग ती त्याचा काहीतरी संरक्षण करावा.
वादळ वारं सुटला तेव्हा ही परवाच्या दिवशी पडली आणि मग पडल्यानंतर आम्हाला भीती वाटते भरपूर. मग आम्ही रात्रीची झोपत नाही घरामध्ये आणि त्याच्यानंतर मग जास्त जोरात पडल्याच्या नंतर आम्हाला जाम भीती वाटते. पोरं आहेत घरामध्ये लहान, माती काढून द्यावी फक्त आणि संरक्षण भिंत घालून द्यावी, एवढीच आमची मागणी आहे, दुसरा काय नाही.
ही संरक्षण भिंत किंवा माती काढावी हो.
रायगड जिल्ह्यामध्ये दरडग्रस्त, पूरग्रस्त आणि वादळग्रस्त असे गावं आहेत. तर त्यामध्ये आता सध्या मागच्या 4 दिवसापासून सारखी अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर अतिवृष्टीमुळे बऱ्याच ठिकाणी दरड कोसळण्याचे प्रमाण झालेले आहे. सुदैवानं आतापर्यंत कुठल्याही वस्तीमध्ये दरड वगैरे काही कोसळलेली नाही आहे. परंतु आता हे 30 गाव जे आहे, या 30 गावामध्ये एकदम हे दरडीच्या पोटाला आहे आणि हे रहिवासी खूप दिवसापासून इथे राहतात आणि या दरडीच्या पोटाला असलेल्या गावामध्ये काही अंशी दरड कोसळलेली आहे आणि ती काही लोकांच्या घरावरती मागच्या 1-2 वर्षामध्ये छोटे मोठे दगड येऊन नुकसान पण झालेलं आहे. तर हे अतिशय धोकादायक अशी दरड आहे. म्हणून काल मला अनिकेत भाईंनी संध्याकाळी फोन केला की असं असं आहे आणि एकदा पाहून आपल्याला हे ताबडतोब एक्सपेडाईट करणं आवश्यक आहे, याला मंजुरी देऊन तात्काळ इथं संरक्षण भिंतीचं काम चालू करणं आवश्यक आहे. तर या दरडीच्या बाबतीत आपल्याकडे 1 कोटी 74 लाखाचा प्रस्ताव आपल्याकडे आलेला आहे आणि तो प्रस्ताव आपल्या डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटीच्या समोर तो आपण मान्य केलेला आहे. परंतु याची जी डिझाईन कशी असावी, तर ही डिझाईन ठरवण्यासाठी आपण VJITकडे प्रपोजल दिलेला आहे. VJITच्या लोकांनी पण प्रोफेसरनी इथे येऊन स्थानिक पाहणी केलेली आहे आणि त्यांनी ते लवकरात लवकर द्यावं यासाठी आजच मी त्यांच्याशी दूरध्वनीवरून बोललो आणि उद्या आमचे इंजिनियर त्यांच्याशी जातील, पाठपुरावा करतील आणि 2 ते 3 दिवसामध्ये त्यांच्याकडून आपण त्याची जी डिझाईन आहे ती डिझाईन आपण त्यांच्याकडून फायनल करून घेऊ आणि लवकरात लवकर याला आवश्यक ती मान्यता घेऊन याचं काम लवकरात लवकर कसं सुरू होईल आणि पुढच्या पावसाळ्याच्या हंगामामध्ये लोकांना कुठलेही त्रास होणार नाही आणि ते सुरक्षित राहतील अशी आम्ही आमचं नियोजन आहे. आता सध्या जी दरडीची परिस्थिती आहे तर त्या परिस्थितीमध्ये दररोज संध्याकाळी दरडीच्या पोटाला असलेले जे लोक आहेत ते तिथून स्थलांतर करतात रात्रीसाठी आणि शाळेमध्ये वगैरे थांबतात आणि दिवसा पण ते सतर्क राहतात. त्यांचं भरपूर सहकार्य आहे. शासनाच्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचनांचं ते पूर्ण पालन करतात. इथूनही त्यांनी पुढे असंच पालन करावं आणि शासनाला सहकार्य करावं अशी माझी त्यांना नम्र अशी विनंती राहील.